मंदिराच्या दानपेटीत चुकून आला आयफोन परत मागता देवस्थान कमिटीनं दिलेल्या उत्तरानं डोक्यावर हात मारायची वेळ आली. दानपेटी दोन महिन्यातून एकदा उघडली जाते. यानंतर दिनेश मंदिरातून रिकाम्या हाताने परतला. वीस डिसेंबर रोजी मंदिराची दानपेटी उघडण्यात आली. तामिळनाडूतील चेन्नई येथील तिरुपुरी येथील अरुलमिगु कंडस्वामी मंदिरातील अशीच घटना घडली. विनयागमपूर येथे राहणारा दिनेश नोव्हेंबरमध्ये कुटुंबासह मंदिरात दर्शनासाठी आला होता. खिशातून दक्षिणा देत असताना अनावधानाने आयफोन दानपेटीत पडला. यानंतर त्यांनी मंदिर प्रशासनाशी संपर्क साधून मोबाईल परत करण्यास सांगितले. मंदिर प्रशासनाने सांगितले की दानपेटी दोन महिन्यातून एकदा उघडली जाते. यानंतर दिनेश मंदिरातून रिकाम्या हाताने घरात परतला. वीस डिसेंबर रोजी मंदिराची दानपेटी उघडण्यात आली. त्यात एक मोबाईल सापडला. मंदिर प्रशासनाने दिनेशला याबाबत माहिती दिली. तुम्ही तुमचे सिम कार्ड आणि फोन डेटा घेऊ शकता, मात्र मोबाईल परत करण्याची दिनेशची मागणी आहे. तामिळनाडूचे मंत्री पी शेखर बाबू म्हणाले की नियमानुसार दानपेटीतील अर्पण मंदिराच्या देवतेच्या खात्यात जाते. नियमानुसार मंदिर प्रशासन भक्ताला त्याचा नैवेद्य परत करू देत नाही. मंदिर प्रशासनाच्या एका अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार दानपेटीत मौल्यवान वस्तू पडण्याची ही पहिलीच घटना नाही. मे दोन हजार तेवीसमध्ये केरळमधील अलापुष्पा एस संगीता यांनी श्री धना दयुपाती स्वामी मंदिराला भेट दिली. संगीता या गळ्यातील तुळशीची माळ काढत असताना तिची चौदा ग्रॅम सोन्याची चेन दानपेटीत गेली. संगीता यांनी याची माहिती मंदिर प्रशासनाला दिली होती. संगीताची आर्थिक परिस्थिती लक्षात घेऊन मंदिरातील सी सी टी व्ही तपासण्यात आले. यानंतर मंदिर प्रशासनाने त्यांना याच वजनाची नवीन साखळी खरेदी करून दिली, पण जुनी परत केलेली नाही. शेवटी त्याचा आयफोनचं काय झालं असा प्रश्न उपस्थित करण्यात येतो. तर या व्हिडिओवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. तर त्याला रिकाम्या हाताने परत घरात परतावं लागलं, यावरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा, कारण त्याच्याकडून हे चुकून घडलं होतं असं त्यानं सांगितलं होतं. पण दानपेटी दोन महिन्यातून एकदाच खोलतो असं सांगण्यात आल्यानंतर तो रिकाम्या हाताने घरी परतला. तर मित्रांनो, या व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल, चॅनलला सबस्क्राईब करायला जर चुकून विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.